जाता जाता एक प्रश्न मराठीतून मी विचारणारच. भूलभुलैयासारखी फिल्म आहे, 200 करोड कमवते बॉक्स ऑफिसवर. मराठीमध्ये तुम्ही एवढं चांगलं वर्क करतायत अँड मराठी इंडस्ट्री अशी आहे जिथे मध्ये वेगवेगळे सब्जेक्ट खूप चांगल्या रीतीने हाताळले जातात. काय करावं लागेल मराठी फिल्म इंडस्ट्रीला त्या कमर्शियली वायबल आपण जी टर्म म्हणतो तिथे पोहोचण्यासाठी? कारण आपल्याकडे सब्जेक्ट तर खूप चांगले आहेत, आर्टिस्ट आर फॅब्युलस. काय करायला लागेल ज्यामुळे तो कमर्शियल ॲस्पेक्ट तेवढा स्ट्रॉंग होईल?
I am no one to answer that question, कारण मी पण आत्ता आत्ता ते दोन फिल्म्स प्रोड्यूस केल्या वगैरे. आपले एवढे चांगले दिग्गज सगळे डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स आहेत. I think they will be able to answer you better. But on a world stage, I think we have a very niche audience. म्हणजे as a Maharashtrian, our audience is very niche. Like Gujarati films will have a niche audience. So I think you will have to make films that appeal to a larger audience. आणि तरी सबटायटल्समुळे आता खूप बरं झालं आहे, कारण लोकांना ॲटलिस्ट म्हणजे कळतं की स्क्रीनवर काय चाललंय, लँग्वेजचा बॅरियर येत नाही मध्ये.
गोष्टी इझी झाल्या आहेत.
पण आपल्याकडे खूपच म्हणजे चांगले फिल्म मेकर्स आहेत आणि कुठेतरी लोकांना म्हणजे एक सगळ्यांना अपील होईल असा मूवी बनवायचा प्रयत्न केला पाहिजे. हो.